न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्यूज मराठी यूट्यूब चॅनल. परंडा बस स्थानकातील सार्वजनिक शौचालयाचे चेंबर फुटल्याने सर्वत्र दुर्गंधीच्या वासामुळे परंडा प्रवाशाचे आरोग्य धोक्यात. परंडा शहरातील मध्यभागी असलेले बस स्थानक असल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ परंडा निर्मित व्यवस्थापक जनसेवा समिती संस्थेच्या सुलभ शौचालय, संडास व स्नानगृह चालकाकडून चालवण्यात येत असलेल्या सार्वजनिक शौचालय असलेले शौचालयाचे चेंबर फुटल्यामुळे परंडा बस स्थानकात येणाऱ्या प्रवाशांचे, परंडा शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सेवा केंद्र चालक यांना तात्काळ सूचना देण्यात यावेत, असे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे परंडा शहराध्यक्ष श्री नवनाथ कसबे यांनी याची नोंद घ्यावी. याबाबत आगार व्यवस्थापक, राज्य परिवहन महामंडळ श्री शिनगारे साहेबांच्याकडे मागणी केली आहे. परंडा शहरातील नागरिकांकडून व प्रवाशांकडून चेंबर तात्काळ दुरुस्त करून घ्यावे, अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. या असल्याने याची दखल न घेतल्याने याविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची दक्षता व नोंद घ्यावी. या निवेदनावर नवनाथ कसबे, प्रशांत नागरे, शाखा अध्यक्ष अनिल दनाने यांच्यासह अनेक नागरिकांनी स्वाक्षऱ्या आहेत.